नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. बिबट मानव संघर्ष आणि जुन्नर तालुक्यात बिबट शाप की वरदान हे आपण आपला आवाजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. यासोबतच या बिबट सफारीवरून तालुक्यात सुरू असलेले गरमागरमीचे राजकारण आणि या संपूर्ण राजकारणामागील कारण पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी जुन्नर तालुक्यातील बिबट आणि मानव संघर्ष समजून घेण्याचा हा प्रयत्न करूया. जुन्नर तालुक्यात साधारणतः 20 ते 25 वर्षांपासून बिबट्या या वन्य प्राण्याचा अधिवास असल्याची माहिती मिळते. सुरुवातीच्या काळात जंगले घनदाट होती आणि बिबट्यांची संख्या ही कमी होती. जंगलातच मिळणाऱ्या भक्ष्यावर बिबट्याची गुजराण होत होती. मात्र काही काळानंतर जुन्नर तालुक्यात धरणे झाली. वृक्षतोडीमुळे बिबट्यांना लपण्याची जागा कमी झाली. मात्र 5 धरणांच्या पाण्यामुळे ऊसाची शेती वाढली आणि बिबट्यांनी लपण्यासाठी ऊस क्षेत्राचा आधार घेतला. ऊस कारखान्याला तुटून गेल्यानंतर बिबट्याची लपण आणि भक्ष्य कमी झाल्याने बिबट्याचा मोर्चा मानवी वस्तीकडे वळाला आणि सुरू झाला बिबट मानव संघर्ष. मग भक्ष्यासाठी पाळीव कुत्रे, गाई, वासरे, बैल, शेळी, म्हैस यांसारख्या जनावरांवरती हल्ले करू लागला. केवळ पाळीव प्राणीच नाही तर अनेकदा लहान मुले, महिला आणि पुरुष यांच्यावरही हल्ले होऊ लागले. केवळ रात्रीच्या अंधारातच दिसणारे बिबटे हे दिवसाढवळ्या देखील नजरेस पडू लागले. सुरुवातीला या गोष्टींमुळे जुन्नरकर भयभीत झाले. बिबट्या दिसला की वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करून बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद केला जाऊ लागला. हेच पकडलेले बिबटे आजही माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात सोडले जात आहेत. मात्र नंतरच्या काळात बिबट्यासोबत जगण्याची आणि त्याच्या अधिवासात वावरण्याची कला जुन्नरचे नागरिक शिकले आणि बिबट्याची वाटणारी भीती ही कमी झाली. बिबट मानव संघर्षामध्ये जुन्नर तालुक्यात बिबट शाप की वरदान हा प्रश्न पडू लागला. बिबट्याच्या हल्ल्यामुळे काहींना बिबट्या शाप वाटू लागला, तर पोषक वातावरणामुळे आपल्या तालुक्यात देशातील सर्वात जास्त बिबटे असल्याने ही गोष्ट अनेकांना वरदानही वाटू लागली. जुन्नर तालुक्यातील 5 धरणे, नद्या, ओढे, नाले यांना वर्षभर असलेले पाणी, धरणांच्या पाण्यामुळे वाढलेले ऊस क्षेत्र, हाच ऊस वर्षभर शेतात राहत असल्याने बिबट्यांना लपण्यासाठी मोठी लपण निर्माण झाली. रात्रीच्या वेळी हरिण, ससा, कोल्हा, भटकी कुत्री, पाळीव जनावरे भक्ष्य म्हणून मिळू लागल्याने बिबट्याला पोषक वातावरण तयार झाले. यामुळे जुन्नर तालुक्यात बिबट्यांची संख्या झपाट्याने वाढली आणि जुन्नर तालुका देशातील सर्वात जास्त बिबट्यांचा तालुका म्हणून नावारूपास आला.
काही प्रमाणात मानवावरही हल्ले होत असल्याने बिबट्याचा तिरस्कारही होत गेला. मात्र एक दिवस बिबट्या इतरत्र न नेता जुन्नर तालुक्यात राहावा यासाठी आपल्यालाच मागणी करावी लागेल, आंदोलने करावी लागतील याचा कदाचित कोणी विचारही केला नसेल. कारण बिबट सफारीमुळे हाच बिबट्या जुन्नरकरांना वरदान वाटू लागलाय. आता तालुक्यातील प्रत्येकाला बिबट्या वरदान वाटू लागलाय. त्याचं कारण म्हणजे जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित करण्यासाठी पुढाकार घेतला आणि तो राज्य सरकारकडून घोषितही करून घेतला. त्याचवेळी तालुक्यातील बिबट्यांची मोठी संख्या लक्षात घेऊन 2016 रोजी बिबट सफारीसाठी युती सरकारकडे मागणी केली. मात्र ती मागणी आघाडी सरकारच्या काळात मंजूर झाली आणि तीही बारामतीला. त्यामुळे जुन्नर तालुक्याचं राजकारण तापलेलं दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुका हा राज्यातील पहिला पर्यटन तालुका म्हणून घोषित झाल्यानंतर तालुक्यात काही महत्त्वाचे प्रकल्प आणावेत यासाठी माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी प्रयत्न केले. यातील महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे बिबट सफारी. या सफारीसाठी तालुक्यातील आंबेगव्हाण येथील जंगल भागातील जमिनीची देखील पाहणी करण्यात आली, सर्वेक्षण देखील झाले. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्याने हा प्रकल्प मंजूर करून घेण्याची आणि तो पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या खांद्यावर आली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 2022च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात बिबट सफारीच्या प्रकल्पाला मंजुरी दिली. एवढंच नाही तर 60 कोटींच्या निधीचीही तरतूद केली. मात्र हा प्रकल्प पुणे जिल्ह्यातील जुन्नरला न करता बारामतीला करण्याचे जाहीर केल्याने जुन्नरकरांचा स्वाभिमान दुखावला आणि ऐन उन्हाळ्यात तालुक्यातील राजकारण पेटले. जुन्नर तालुक्यातील स्वराज्य पर्यटन या संस्थेने देखील बिबट सफारी जुन्नरमध्येच व्हावी या मागणीसाठी लेण्याद्री येथे स्वाक्षरी मोहीम राबवली. या स्वाक्षरी मोहिमेला जुन्नर तालुक्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमचा आमदार घेऊन जा, पण आमचा बिबट्या आम्हाला परत द्या, अशा भावना नागरिकांनी स्वाक्षरी फलकावरती व्यक्त केल्या आहेत. बिबट सफारी ही बारामतीला की जुन्नरला असा वाद आता सुरू झालाय. जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी तर थेट प्राणांतिक उपोषणाचे हत्यारच उपसले आहे. दिनांक 22 मार्च 2022 पासून शरददादा सोनवणे आपल्या सहकाऱ्यांसमवेत उपोषणाला बसले आहे. या उपोषणाला विविध राजकीय पक्षांचा आणि संघटनांचा तसेच जुन्नरच्या नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. आमदार बेनके यांच्या काळात हा प्रकल्प सरकारने मंजूर केला, मात्र तो बारामतीसाठी. त्यामुळे सर्वात जास्त बिबटे जुन्नर तालुक्यात असताना आणि ही सफारी जुन्नरमध्ये प्रस्तावित असताना बारामतीला पळवली जात आहे हे समजताच जुन्नर तालुक्यात राजकीय वादाला सुरुवात झाली.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून बिबट सफारीची बारामतीसाठी घोषणा झाल्यानंतर विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी विधानसभेत ही बिबट सफारी जुन्नर तालुक्यातच व्हावी यासाठी आपली भूमिका मांडली.
आमचा जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. तिथे GMRTचा केंद्राचा प्रकल्प असल्यामुळं औद्योगिकीकरण होऊ शकत नाही. पर्यटन विकासामध्ये अत्यंत चांगली आता गती घेत आहे, पण त्याचबरोबर आमचा जुन्नर तालुका हा बिबट प्रवण क्षेत्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जिथं बऱ्याच ठिकाणी बिबट आढळून येतात, पण जुन्नर तालुक्यामध्ये त्याची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. पण अशा या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट सफारी व्हावी याच्याकरता अनेक वर्षापासून जुन्नर तालुक्यातले आम्ही लोक मागणी करत आहोत. मी दादांचा आभार मानतो की त्यांनी पुणे विभागासाठी बिबट सफारीची या अर्थसंकल्पात घोषणा केली, पण नैसर्गिक न्याय म्हणून बिबट सफारीचा जो प्रकल्प पुणे विभागात दिलाय तो जुन्नर तालुक्यामध्येच व्हायला पाहिजे अशी माझी ठाम मागणी आहे.
बिबट सफारी ही बारामतीला की जुन्नरला असा वाद आता सुरू झालाय. जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी तर थेट प्राणांतिक उपोषणाचे हत्यारच उपसले आहे. दिनांक 22 मार्च 2022 पासून शरददादा सोनवणे आपल्या सहकाऱ्यांसमवेत उपोषणाला बसले आहे. बिबट सफारी जुन्नर तालुक्यातच व्हावी यासाठी प्राण गेले तरी चालतील, पण बिबट सफारी बारामतीला नेऊ देणार नाही या आपल्या भूमिकेवर ठाम असलेल्या माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली आहे. किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन सोनवणे यांनी जुन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केली आहे.
मी तुम्हाला सांगतो की मी आदरणीय भीमाजी शेठ सोनवणेंचा मुलगा आहे आणि मी छातीवर हात ठेवून सांगतो, हा जुन्नरचा शिवमावळा 30 दिवस हटणार नाही, पाण्यावर हे आंदोलन चालू ठेवेल. आणि तुम्हाला मी सांगतो, जीव गेला तरी बेहतर, लेकिन झुकेगा नहीं साला. या जुन्नरसाठी मात्र जीवाचं बलिदान देईल, जीवाचं बलिदान देईल, झुकेगा नहीं साला, लेकिन बिबट सफारी का होगा बोलबाला. महाराष्ट्राला मी दाखवून देईल की शिवभूमी पवित्र आहे, या शिवभूमीची अस्मिता पवित्र आहे आणि याच्या जर कुणी नादाला लागाल तर त्याचा आम्ही आव्हान केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे आमचा किती आवाज खालवला तर शेवटच्या श्वासापर्यंत मात्र शिवभूमीसाठी आणि शिवभूमीच्या या माती माणसासाठी अट्टहास करू आणि याच्यासाठी उद्याचं आंदोलन तीव्र होईल. आणि मला खात्री आहे की इथल्या जन आंदोलनासाठी इथली जनता पाठीशी उभी राहील, ही मला खात्री आहे.
विद्यमान आमदार अतुल बेनके आणि माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्यात सफारीवरून वाकयुद्ध रंगलं असून अतुल बेनके यांनी 3 वर्ष झोपा काढल्या आणि आता घाणेरड्या पद्धतीचे राजकारण सुरू केले आहे असे टीकास्त्र शरददादा सोनवणे यांनी डागले आहे.
हा आमचा आमदार बारामतीला नेऊन तुमच्याकडे पोसा, पण आमचा बिबट आम्ही पोसायला समर्थ आहे, म्हणजे बिबट आमचा आहे. अशापेक्षा याच्यापेक्षाही घाणेरड्या पद्धतीने त्याच्यावर टीका झाल्या. काय कारण? झोपा काढले 3 वर्ष. माझ्याशी काय भांडता मूर्खांनो? सोशल मीडियावर वरती प्रशासनाची भांडा ना.
आपल्याला लढायचं नाही एकत्र सर्वांना. शरद दादा कुलस्वामी सरस्वती समोर बसले, तिला आतमध्ये जाऊन काहीतरी खाऊन आले असतील. आमच्या रक्तात नाही आहे, शिवमावळा आहे. मी लढाई लढून आमदार झालो. मला बापदादाची आमदारकी नाही मिळाली आयुष्यात कधी. आम्हाला बापदादाचा वारसा नाही कधी मिळाला राजकीय. आमच्या पोलादी हिंमत आहे या छातीमध्ये. आणि मी खात्रीने सांगतो, या पाण्यावर मी सरकारशी 30 दिवस लढू शकतो. 30 दिवस नाही लढलो तर शरद सोनवणे माझ्या भीमाजी शेठ सोनवण्याची अवलाद सांगणार नाही तुम्हाला, हे पण आज मी सांगतो टाक्यावर. नाही लढलो तर त्यांना असं वाटतं आंबेगावांना सफारी होऊच नाही, कारण का शरद सोनवणेला क्रेडिट जाईल. अरे बाबांनो, क्रेडिट तुम्हाला घ्या, आयुष्यभराचे घ्या, पण माझ्या जुन्नरला खाली बघायला कशाला लावता?
केवळ राजकारण करायचं म्हणून घोषणा केली नाही तर तालुक्यात सफारी करून दाखवणारच. कुणाला खालच्या थराला जाऊन राजकारण करायचे त्यांना करू द्या, असा उपरोधिक टोला आमदार अतुल बेनके यांनी माजी आमदार शरददादा सोनवणे यांना लगावला आहे.
आणि फक्त राजकारणापुरतं याची घोषणा राहणार नाही, अशा प्रकारची काळजी मी आणि डॉक्टर अमोल कोल्हे घेणार आहेत. खासदार साहेबांनी पण पत्राद्वारे अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे ते भावना कळवलेल्या आहेत की तुमच्या सगळ्यांच्या भावनेबरोबर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून अतुल बेनके ठामपणे उभा आहे. जुन्नरमध्ये बिबट सफारी सर्वस्व पणाला लावून केल्याशिवाय मी आणि डॉक्टर कोल्हे राहणार नाही. याच्यामध्ये अत्यंत खालच्या दर्जाला जे काय मंडळी राजकारण करतायत, कोणाला काय करायचं तो त्यांच्याविषयी, पण याच्यात आम्ही राजकारणात न जाता लोकांच्या हितासाठी ते काम करून दाखवणारच, एवढं मी जनतेला आश्वासित करू इच्छितो.
विद्यमान आमदार आणि खासदारांच्या डोळ्यासमोर बिबट सफारी बारामतीला पळवली तेव्हा हे झोपले होते का? आमदाराला हे वागणं शोभत नाही. राज्यामध्ये जरी आघाडी सरकार असेल मात्र पुणे जिल्ह्यात पवारांचे सरकार आहे. जुन्नरचे आमदार अतुल बेनकेंनी 2 वर्ष झोपा काढल्या आणि आता बायकांसारखी भांडणे करतायत हे त्यांना काही शोभत नाही, अशी टीका माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केली आहे.
आम्हाला उद्याची फिकर नाही आहे हे उद्या आमदार होतील की नाही, मी उद्या खासदार होईल की नाही, याच्यापेक्षा महत्त्वाचं आमचा बिबट सफारी प्रकल्प इथं केला पाहिजे. आम्हाला ते पदं महत्त्वाची नाही आहे. आम्हाला आमच्या तालुक्यातल्या जनतेचा अभिमानाचा, स्वाभिमानाचा प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे, ही आमची मागणी आहे. की उगाच काहीतरी बायकांसारखी भांडणं करून मी हे मंजूर केलं आणि मी ते मंजूर केलं आणि मी हे करणार आहे, जूनमध्ये करणार, तुझ्या अथॉरिटी काय जूनमध्ये मंजूर करून गेले? तुझ्या डोळ्या खालून गेला आणि तू त्यावेळेला तू झोपला होता, आता म्हणतो जूनमध्ये मंजूर करायचं, कुठल्या कॅपॅसिटीमध्ये म्हणतो आमदार हे? काय त्याला काय बोलावं, कुठं बोलावं हे समजू नये. हे दुर्दैव आहे तालुक्याचं.
आणि उगाच काहीतरी बोगस पत्रकार परिषद घ्यायची, अगोदर सांगायचं रात्री की असा प्रस्तावच नव्हता, हेच नव्हतं, दुसऱ्या दिवशी सांगायचं नाही शरददादांनी 2016 पासून हे काम चालू आहे. म्हणजे रात्रीतून काय एवढा फरक पडला आहे? काय रात्रीतून काय तुम्ही केलं होतं? सकाळी तुम्हाला जाग आली, चांगलं वाटलं, बरोबर. सरकार जरी आम्ही म्हणतो ठाकरे सरकार आहे, पण पुणे जिल्ह्यामध्ये पवार सरकार आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
बिबट सफारीसाठी माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी सुरू केलेल्या प्राणांतिक उपोषणाला राष्ट्रवादी सोडता इतर सर्व पक्षाचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. बुधवार दिनांक 23 मार्च रोजी भाजप नेत्या आणि जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, नारायणगावचे सरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी या सर्वांनी केलेल्या मनोगतात आमदार अतुल बेनके यांच्या नाकर्तेपणाचा आणि जुन्नर तालुक्याचे विविध प्रकल्प पळवणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चांगलाच खरपूस समाचार घेतला.
जुन्नर तालुक्यातील असणारी बिबट सफारी 16ला याची सुरुवात झाली. हा जुन्नर तालुका आणि देश नाही जगात प्रसिद्ध आहे की बिबट्या कुठे तर तो जुन्नरमध्ये. लोकप्रतिनिधींनी निवडून आल्यानंतर जनतेने दिलेला कौल आणि आपला विजय पचवत असताना आपल्या जबाबदारीचं ओझं किती वाढलंय याचं भान ठेवावं. आणि ज्यावेळी बिबट सफारी ही बारामतीला जाणार आहे, टाळकं हल्लं आणि नियमाप्रमाणे आम्ही आमच्या कामाला लागलो. आज आम्ही या आंदोलनामध्ये तुमच्या सोबत आहोत, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत. कोणी एक व्यक्ती तुमच्यापासून किंवा ह्या जुन्नर तालुक्यातल्या जनतेच्या विचारापासून कोणीही बाजूला नाही. एक विचार, एकच ध्यास, आमचा बिबटा सफारी आमचा आहे आणि तो आमचाच राहणार. तुम्ही सर्वांनी आदेश दिला, पण माझी कारवाई सुरू झाली आहे. उद्याच मी सुधीर भाऊंना भेटते आहे आणि केंद्रात असणारे भूपेंद्र यादव हे मेरठ म्हणून निवडून येणारे खासदार या खात्याचे मंत्री आहेत, तिथपर्यंतचा माझा पाठपुरावा चालू आहे. मी कधी 2 दिवसात दिल्लीमध्ये पोहोचू शकते. तुम्ही इथे उपोषण करताय, पण याचे पडसाद दिल्लीपर्यंत पोहोचवायचं काम तुमच्या बहिणीचं आहे.
बिबट सफारी या जुन्नर तालुक्यातच झाली पाहिजे, यासाठी आम्ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे आमचे सर्व संचालक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि तमाम जुन्नरकरांच्या वतीनं आपला या आंदोलनासाठी, या उपोषणासाठी आम्हाला आमचा सगळा आपल्याला पाठिंबा आहे.
यातून किती वेळ लागेल हे निश्चितपणानं राज्यकर्त्यांच्या हातात आहे. मी मगाशी हेच सांगत होतो की आता या आंदोलनामध्ये भेद निर्माण करण्याचे प्रयत्न राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून होत आहेत आणि माझ्याकडे एक पोस्ट आहे, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. राष्ट्रवादीचे युवकचे अध्यक्ष सुरोज वाजगे यांनी टाकलेली पोस्ट आहे. त्या आंबेगावांच्या परिसरामध्ये ठाकर समाजाच्या लोकांकडे जाऊन एक भेद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे.
ती मात्र आम्ही आठवीला होतो त्यावेळेस 5-5 रुपये 2-2 रुपयाची तिकीट शाळांमध्ये दिली गेली होती आणि त्या माध्यमातून निधी उभारून ते क्रीडानगरी आपल्या नारायणगावमध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये करायची. ती पण क्रीडानगरी पहिली पळवली बालेवाडीला. त्याच्यानंतरचा विषय आला प्रांत कार्यालयाचा. प्रांत कार्यालय जुन्नर तालुक्याला मंजूर, ते पण नेलं आंबेगावमध्ये. मग MSCBचं कार्यालय असेल ते पण याला नेलं शेजारी आंबेगावला. ग्रामीण रुग्णालयाचा उपजिल्हा निघ असेल ते पण. म्हणजे तुम्ही सातत्याने आमच्या जुन्नर तालुक्यावर जर अन्याय करणार असाल, RTO कार्यालय असेल, म्हणजे सगळीकडे आमच्याकडं सगळी जागा आमची सगळी लोकसंख्येच्या हिशोबाने आम्ही सगळ्यात पुढं, आणि असं असताना सुद्धा तुम्ही आमच्यावर अन्याय करणार असाल. त्याच्यात हा नवीन प्रकल्प शिवसृष्टीचा, तो पण तुम्ही म्हणजे प्रकल्प आम्ही मांडायचे, आम्ही सुचवायचे, आम्ही त्याच्यावर अभ्यास करायचा, आणि तुम्ही मात्र ऐकता आपलं जा बारामतीला घेऊन जा, आंबेगावला घेऊन खाऊ ये वय, इथून पुढे चालणार नाही असं. तालुक्यातील जनता, तालुक्यातील सगळी तरुण असतील, सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, हा अन्याय कदापि सहन करणार नाही. की ह्या 2 दिवसात जर या आंदोलनाचा काही निर्णय लागला नाही तर शासनाने याची जबाबदारी घ्यावी. शासनाने आत्मदहन नाही होणार, आत्मदहन होणार नाही तर पेटवून सुद्धा देण्यात येईल, याची दखल मात्र सगळ्यांनी घ्यावी पाहिजे. अरे इथून पुढे शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितले, आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितले, तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळणार, पण न्याय हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यानुसार नीतीनुसार मिळवणारच.
ज्या जुन्नरकरांनी आजपर्यंत बिबट्याचे हल्ले सोसले, अनेकांना आपले प्राणही गमवावे लागले, अशा जुन्नरकरांसाठी आलेली बिबट सफारीची संधी बारामतीकरांनी पळवू नये. राज्यातील पहिला पर्यटन तालुका म्हणून ओळख असलेल्या जुन्नरमध्ये पर्यटनपूरक असलेली ही बिबट सफारी राज्य सरकारने लवकरात लवकर उभी करावी आणि जुन्नरकरांना मोठा दिलासा द्यावा, हाच एक आशावाद आज व्यक्त करूया. तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत, मात्र पुन्हा भेटूयात एका नव्या स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त आपला आवाज. धन्यवाद.